नमस्कार मंडळी, तुम्हाला किंक्रातीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि नाही, ते पाठीमागचं मशीनचं दिस. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सगळ्यांना सुखाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी. अब्बू झोपी बाई तू? तर कुठं गेले सर्व यूट्यूब फॅमिली? तुला गाणं येतं म्हणता बाई? गाणं येतं म्हणता? बब्बू, अय बब्बू, गाणं म्हणता येतं? तू तर आता म्हणत होता ना? म्हण ना थोडं. तू काय खाल्लं? तू काय खाल्लं? कोणता समोसा खाल्ला? सांग बरं, काय खाल्लं सांग ना. मग मी समोसा खाल्ला. कोणी बनवला होता? मावशीनी बनवला होता. कसा होता? जोरात बोल, कसा होता? बोल ना बाई. छान छान होता. तू अजून काय खाल्लं शंग बाई? समोसा बरोबर काय काय खाल्लं? कशी भाजी खाल्ली? हं? पुरी भाजी खाई का तू? अजून काय काय खाई? नाही खाई. मम्मी नाही आई, अक्का आई. अक्का आई पाणी घेऊन घे आली अक्का. है ना? तुला काय बघायचंय? माकूड घोडा बघायचंय. हा का? म्हण श्री स्वामी समर्थ म्हण. म्हण बाप्पा कर. म्हण बरं, तुला माकूड घोडा बघायचा आहे ना? म्हण ना तोंडाने, हात नको जोडून निसता. म्हण श्री, म्हण श्री स्वामी, जोरात म्हण स्वामी समर्थ.
तुम्हाला सर्वांना किंक्रातीच्या खूप
तुम्हा खूप छाया
साऱ्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
तुम्हाला माझ्याकडून.
माझ्याकडून.
मी बोलतो बब्बू. म्हण, मी बोलतो.
मी बोलतो बब्बू.
कसा वाटला तुम्हाला माझा आवाज? विचार बरं त्यांना. तुम्हाला म्हण.
तुम्हा
कसा
कसा
वाटला? सांग ना, म्हण एकदा, म्हण बरं.
आधी.
तुम्हाला कसा वाटला माझा आवाज? म्हण ना, म्हण. तुम्हाला याच्यात म्हण, तुम्हाला म्हण. कॅडबरी खायची ना तुला? दे ना अक्का थोडी कॅडबरी. म्हण अक्का. अक्काला म्हण मला दे.
हॅपी डे.
नुसतं ब्लॅकमेल करतात आहे ना त्याला. काय पण द्यायच्या आधी एक पप्पी दे.
I love you.
I love you म्हणतो बाई तू.
दे.
दे आता. इकडे बाई, चल इकडे ये, इकडे ये. दे ना ग, असं काय करते ग लेकराला, असं नाही करू.
थांब थांब, देते देते.
तर तुम्हाला कसं वाटलं आमचा बब्बूचा आवाज? आमचा बब्बू खूप मिठ्ठू आणि मट्टू मिट्टू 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 बोलतो.
कशी आहे?
कशा बोलतो बाई तू?
भारी आहे.
बाई तू कशी बोलती? मिट्टू आणि बोलती का?
भारी आहे.
बाब्बू, तू कशी बोलती? मिट्टू आणि बोलती? म्हण, मी मिट्टू आणि बोलतो, म्हण एकदा.
कावळ्यावानी बोलतो. हो काव नुसतं काव.
तर बघा, हा आहे आमचा बब्बू डॉन.
ए आणि दाखव मला, बघू कसा पेन.
तर म्हणा, कसा दिसतो मी? विचार त्यांना, विचार बरं. म्हणा, मी बब्बू. म्हण, तुला माकूड घोडा बघायचा आहे ना?
ह्याच्यावर काय लिहू मी?
मग म्हण, मी बब्बू म्हण. म्हण लवकर, त्यांच्याशी बोल बरं. युट्यूब म्हणा, युट्यूब फॅमिली म्हण, कशा आहात तुम्ही? बरे आहेत? कोण आहे म्हणा.
कान.
मधीच फोन.
सांग मग तुझं.
तू लिहून देते का तेवढं पेनाने?
तर म्हण, मी बब्बू.
लिहून तेवढं पेनाने लिह.
म्हण, मी बब्बू. मी तुम्हाला आवडलो का? विचार बरं.
अजिबात नाही.
म्हण, म्हण ना बाई. नाही बोलायचं तुला?
छछुए.
छोटू आहे का?
छछुए.
छोटू छचुली आहे का तू? ही बघा सचुली, आमची छचुली कशी दिसती सांगा बरं. म्हण, तुम्हाला कशी दिसती छचुली? म्हण ना बाई, तू छचुली आहे ना?
विचाके खाई.
तू चॉकलेट खाई? त्यांना सांग, मी चॉकलेट खाई. सांगा. नाही बोलायचं तुला? नाही बोलायचं? जा मग, उठ. तुला नाही बोलायचं ना, जा, मी बोलते मग. माकूड घोडा, माकूड घोडासाठी एवढी लाडीगोडी चालू आहे का? आ बामटी, माकूड घोड्यासाठी लाडीगोडी चालू आहे.
दे दे मग.
दे दे माकूड घोडा.
पैसे भेटले?
मग एक गाणं म्हण.
घंटा 3 रुपये भेटला.
तर चला आता मग मी आता लाईव्ह व्हिडिओ आहे हा बंद करते.
अरे इकडे या,
आमच्या इथं पाहुणे आलेले आहेत. नेमकीच व्हिडिओ लाईव्ह गेला आणि पाहुणे आले.
इकडे या.
आता पाहुणे आल्यामुळं त्यांना चहा पाणी करावं लागन.
काय कुत्र्यावानी खातो?
व्हिडिओ बंद करते मी.
माझं कधी चेप आलं का?
हे मम्मी अगं.